रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा. दया दुधाचा बाई माट शिरावर, दया दुधाचा बाई माट शिरावर, अडवितो कान्हा यमुने तीरावर, अडवितो कान्हा यमुने तीरावर. खोड काढतो वेणी ओढतो उरात होय दडदडा, खोड काढतो वेणी ओढतो उरात होय दडदडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. कितींदा सांगितले नंद मामाजीला, विनविले किती आई यशोदेला. कितींदा सांगितले नंद मामाजीला, विनविले किती आई यशोदेला. हात ओढतो पदर पाडतो विचकवतो बुचुडा, हात ओढतो पदर पाडतो विचकवतो बुचुडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. एका जनार्दनी किती सांगावे, पूर्ण कृपेचे गदान मागावे. एका जनार्दनी किती सांगावे, पूर्ण कृपेचे गदान मागावे.
लोण्यासाठी लागे पाठी पेंद्या बोले बोबडा. लोण्यासाठी लागे पाठी पेंद्या बोले बोबडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा. कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा.